नाही, स्वामींच्या चरणामध्ये अशी काय जादू आहे, जेवढं मुजरा करण्यासाठी खाली वाकू तेवढं मोठं झाल्यासारखं वाटतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामींच्या यांनी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, तो प तो त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या सेवेने प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं झालं आहे, प्रत्येकाच्या जीवनातील समस्या सुटलेल्या आहे, तसेच माझ्या जीवनातल्या समस्या ह्या खूप सुटलेल्या आहे. याविषयीचे व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, ते पण तुम्ही बघून घ्यावे. या सेवा कशी करावी, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ हे पारायण कसे करावे याविषयी काय नियम आहेत ते आज आपण बघूया. याविषयी जर तुम्हाला एखादी इच्छा असेल, तुमचं काही काम होत नसेल, काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम असेल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप ह्या समस्या असतात. जर तुम्ही महाराजांना एखादी गोष्ट मागत आहात आणि जर ते तुम म्हणजे तुमच्यासाठी योग्य असेल तर स्वामी ते तुम्हाला लगेच देणार आहेत या सेवेमुळे. बरं, तुमच्यासाठी जर ते योग्य नसेल तर ते तुम्हाला मिळणार नाही. आणि एखाद्या वेळेस असं पण होतं की योग्य असूनही जर आपल्याला जर ती वेळ लागत असेल ती गोष्ट भेटायला, तर महाराज नक्की आपल्यासाठी राजमहालची राजमहालाची निर्मिती करत आहे असे समजावे. कारण घर हे लवकर तयार होतं, राजमहाल बांधायला हा खूप वेळ लागत असतो. बघा, आजची सेवेमध्ये आपल्याला काय करायचे आहे तर संकल्पित सेवा करताना तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही महाराजांना सांगून ही सेवा चालू करायची आहे. यामध्ये तुम्ही काय करायचं आहे तर काही नियम आहेत ते आपण बघूया. या नियमामध्ये आपल्याला या सेवा चालू असताना परान्न ग्रहण करायचं नाही आहे. जेव्हा तुम्ही संकल्पित सेवा चालू करता त्यावेळेस कुठेही बाहेर जायचं नाही आहे, कुणाच्या घरी राहायचं नाही आहे. जर अशी वेळ आलीच तर काय करायचं आहे तर आपली सेवा करून मग आपल्याला बाहेर जायचं आहे. खंड करायचं नाही आहे या सेवेमध्ये. त्याचबरोबर घरामध्ये मांसाहार करायचं नाही. घरात जरी झालं चुकून, जर एखाद्याच्या घरात झालं, मी सेवा करते पण घराचे ऐकत नाही असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मांसाहार जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत करायची नाही आहे. आणि पूर्ण म्हणजे वाचताना एक पहिला अध्यायापासून एकवीस अध्याय पूर्ण आपल्याला वाचायचं आहे, असं म्हणजे एक पारायण असतं. हे पारायण करताना कुणाशीही बोलायचं नाही आहे, पूर्ण एकाग्र चित्तेने एकाग्र मन करायचं आहे. नुसती दांभिक भक्ती करायची नाही आहे, कारण ते आपल्याला जरी आपलं कळत असलं की आपण कसं करतोय, पण महाराजांना पण आपल्याकडे बघत असतात, महाराज आपली सेवा ही ऐकत असतात. त्यामुळे पूर्ण एकाग्र मनाने मन एकाग्र करायचं आहे. तुम्ही कुठलाही प्रश्न असो, उत्तर एकच आहे, ही स्वामी चरित्रांची सेवा. यामध्ये आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प सोडताना आपल्याला तुम्ही जेवढा नम्रतेने, जेवढा नम्र होऊन संकल्प करणार तेवढी तुमची इच्छा ही लवकर पूर्ण होणार आहे. नम्रतेने संकल्प कसा करावा तर असं म्हणायचं आहे, हातामध्ये तांदूळ, पाणी, फूल घ्यायचं आहे आणि स्वामींना असं म्हणायचं आहे, हे स्वामी राया, मी तुमचा बाळ आहे. मी अमुक गोत्र, तुम्हाला जर गोत्र माहीत असेल तर गोत्राचं नाव घ्यायचं आहे, नसेल माहीत तर कश्यप म्हणायचं आहे. घेतल्यानंतर तुमचं नाव घ्यायचं आहे. मी हे स्वामी राया, मी तुमचा बाळ आहे, मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेलो आहे, माझे नाव, तुमचे जे नाव असेल ते घ्यायचं आहे. मी आजपासून किती दिवस तुम्ही करणार आहात, अकरा, एकवीस, एक्कावन्न किती दिवस ते करणार आहात ते सांगायचं आहे आणि किती पारायण करणार आहे ते पण सांगायचं आहे. आणि हे सांगितल्यानंतर तुमची जी इच्छा आहे ती अंतकरणापासून स्वामींना सांगायचं आहे, स्वामी ह्या लेकराकडे बघायला कोणीच नाही आहे, तुमच्याशिवाय मला कुणाचाही आधार नाही आहे, हे लेकरू अनाथ आहे, तुम्ही माझे आई बाप माय बहीण सर्व काही तुम्ही आहात, माय मी तुम्हाला सर्व काही माझं अर्पण केलं आहे, माझ्यात आता मीपणा अहंकार असं काही एक राहिलेलं नाही आहे, मी तुमच्यात लीन झालो आहे. माझी ह्या लेकराकडे आई कळवळून बघ, एकदा तरी या लेकराकडे बघ, असं खूप महाराजांना कळवळून कळवळून तुम्हाला विनंती करायची आहे. त्यानंतर तुमची इच्छा त्यांना सांगायची आहे आणि संकल्प असा सोड सोडवायचा आहे. या प्रकारे संकल्प केल्यावर महाराज खूप दयाळू आहे, ती आपली आई आहे, ब्रह्मांड नायक आहे. आईला लेकरूनी कळवळून अशी विनंती केल्यावर आई लेकराचं ऐकतच असते, त्यामुळे अशी आपल्याला विनंती करायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ही सेवा चालू असताना आपल्याला अकरा माळी जप आणि अकरा वेळेस तारक मंत्र, नाही तारक मंत्र अकरा वेळेस झाला तर एक वेळेस तरी म्हणायचा आहे. अकरा माळी आणि तुम्ही जे काही काम करणार आहे त्यामध्ये कंटिन्यू महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. कुणाचं वाईट चितायचं नाही आहे, कुणाची निंदास्तुती करायची नाही, आपली फक्त प्रामाणिकपणे सेवा आपल्याला करायची आहे. असं केल्यानंतर तुमची महाराजांपर्यंत लवकर सेवा पोहोचणार आहे. असेच मी महाराजांविषयी रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.